jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया, आपण पाहताय News 24 Sahyadri. घेऊयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. शासनाच्या वतीने देण्यात येणाऱ्या दूध अनुदानापासून एकही दूध उत्पादक शेतकरी वंचित राहणार नाही याची काळजी घ्यावी, असे निर्देश राज्याचे पशुसंवर्धन व दुग्ध व्यवसाय विकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी अधिकाऱ्यांना दिले आहेत. ते मुंबईत जिल्हा निहाय बैठकीत बोलत होते. शेवगाव तालुक्यातील मजले शहर येथील सुपुत्र अविनाश विकास लोढे यांचा महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडून घेण्यात आलेल्या राज्यसेवेत परीक्षेत महाराष्ट्रात 25व्या क्रमांकाने उत्तीर्ण होऊन त्याची निवड झाल्याबद्दल त्याचा आज दुपारी भव्य मिरवणूक काढण्यात आली होती. या प्रसंगी नातेवाईक व परिसरातील नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. राजकीय पक्षाचे प्रतिनिधी व गावातील प्रतिष्ठित मंडळी यांच्याकडूनही सन्मान करण्यात आला. या प्रसंगी मजले शहर येथील भव्य मिरवणूक समारंभ मोठ्या थाटामाटात संपन्न झाला. राज्य सरकारच्या जलसंधारण विभागाअंतर्गत पाथर्डी तालुक्यातील मिडसांगवी येथील भवारवाडी वाघमोडे वस्ती व खामपिंपरी येथील बंधाऱ्याच्या कामांचे भूमिपूजन आमदार मोनिका राजळे यांच्या हस्ते करण्यात आलंय. गेली अनेक वर्ष निळवंडे धरणाच्या लाभक्षेत्रातील उजव्या कालव्याचे कामही रखडले होते. यासाठी बहुतांश वेळा शासन स्तरावर पाठपुरावा करून या उजव्या कालव्याच्या कामालाही निधी मिळावा यासाठी प्रयत्न होत होते. लाभक्षेत्रातील शेतकऱ्यांच्या जमिनी अधिग्रहित होऊनही त्यांना मोबदला मिळालेला नव्हता. संगमनेर तालुक्यातील 37 गावांची संख्या उजव्या कालव्याच्या लाभक्षेत्रात आहे. या शेतकऱ्यांना जमिनीचा मोबदला मिळावा म्हणून अनेक दिवस वाट पाहावी लागली. महसूल तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या प्रयत्नामुळे आश्वी गटातील अधिग्रहित झालेल्या जमिनी पोटी शेतकऱ्यांना आर्थिक मोबदलाही मिळू शकला. महाराष्ट्र राज्य सहकारी बँक गैरव्यवहार प्रकरणी सक्त वसुली संचालनालयाच्या मुंबई कार्यालयात बुधवारी राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार रोहित पवार चौकशीसाठी हजर झाले. या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी बुधवारी कर्जतमधून मोर्चा काढीत तहसीलदार गणेश जगदाळे यांना निवेदन देऊन ईडीच्या कारवाईचा निषेध केला आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. कुणबी मराठा कुणबी कुणबी मराठा जाती संदर्भात आढळलेल्या नोंदीच्या आधारे संबंधित पात्र व्यक्तींना जातीचे जात प्रमाणपत्र तत्काळ उपलब्ध करून देण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांनी शिबिराचे आयोजन केले आहे. पात्र व्यक्तींना जात प्रमाणपत्र तातडीने निर्गमित करण्याची कार्यवाही प्रक्रिया सुरू झाली आहे. नोंदी आढळलेल्या लोकांना सोयीसाठी त्यांच्या याद्या सर्व तलाठ्यांमार्फत प्रसिद्ध करण्यात येणार आहे.
संगमनेर शहरातील मदिना नगर येथील उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या पथकाने छापा टाकून 2 किलो गोमांस, 3 जिवंत वासरे व 1 छोटा हत्ती वाहन असा एकूण 1,42,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केल्याची कारवाई बुधवारी सायंकाळी 5च्या सुमारास करण्यात आली आहे. प्रेमसंबंधातील वाद विकोपाला जाऊन प्रियकराने आपल्या प्रियकरीवर चाकूने सपासप वार करून हत्या केली आणि त्यानंतर स्वतःही आयुष्य संपवल्याची थरारक घटना उघडकीस आली आहे. अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर तालुक्यातील माणा पोलीस स्टेशनच्या हद्दीत ही घटना घडली आहे. अनिल श्रीकृष्ण तायडे असं 45 वर्षीय प्रियकराचं नाव असून तो अकोट तालुक्यातील लाहेरी येथील रहिवासी आहे. या प्रकरणाचा सखोल तपास माणा पोलीस स्टेशनच्या वतीने करण्यात येत असून 23 जानेवारीच्या भरदुपारी हा हत्येचा थरार घडल्याने परिसरात एकच खळबळ उडाली. जिल्ह्यातील शिर्डी लोकसभा मतदारसंघात रिपब्लिकन पक्षाचे अध्यक्ष रामदास आठवले निवडणूक लढण्यास इच्छुक आहेत. कार्यकर्त्यांची तीच भावना आहे. तेथील विधानसभेच्या प्रत्येक मतदारसंघात रिपब्लिकनची 40,000 मते आहेत. त्यामुळे महायुतीकडून आठवलेच ही जागा लढवणार असल्याचा दावा पुन्हा एकदा करण्यात आला आहे. या पार्श्वभूमीवर 3 फेब्रुवारीला मंत्री आठवले कोपरगाव श्रीरामपूर येथील मेळावा घेणार असल्याचंही उत्तर महाराष्ट्र सचिव सुनील साळवे यांनी सांगितलंय. ahmednagar जिल्ह्याचा थंडीचा कडाका चांगलाच पाहायला मिळतोय. 2 दिवसांपासून थंडगार वाऱ्याने चांगलीच हुडहुडी भरली आहे. आगामी काही दिवस अजून थंडीचा कडाका कायम असणार असल्याचा अंदाज हवामान विभागाने व्यक्त केला आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.